म्हणजे तुमचं काय? फक्त काय तर तुमचं करणार काय? आम्ही नगरपालिका दुसरी जाती है, जिल्हा परिषद आमदारकी तर आम्ही बाकी आहे. येत्या काळामध्ये आपण अशाच पद्धतीने लढत राहू, संघर्षातून विजय मिळवत राहू आणि येत्या काळामध्ये विजयाचा गुलाल आपल्या कायम मस्तकाला लागत राहू ही भगवंत पांडुरंगाकडे चरणी प्रार्थना करतो. विजय उमेदवार सर्व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार आणि आदरणीय नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय प्रणितीताई यांचं मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं पंढरपूर शहराला भाग्यलक्ष्मी मिळाली आहे आणि शहराचं भाग्य उजळल्याशिवाय लक्ष्मी झोपत नाही. एवढी या निमित्तानं प्रतिपादन करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थानं ज्याच्यासाठी अट्टहास केला होता तो आज दिवस उगवलेला आहे. भारत नानाचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू मानून नानांनी गेल्या वीस पंचवीस वर्षात तालुक्याचं राजकारण केलं. त्या तालुक्याच्या राजकारण करत असताना आम्हाला अडचणी आल्या, आम्हाला पराभव स्वीकारावा लागला, परंतु त्याला न खचता या ठिकाणी ताकदीनं जोरावर तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही लढत राहिलो. भालके संपले अशी करण्यात आली, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमच्या जनतेने दाखवून दिलं नाना जिवंत आहेत, नानाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आणि अशा पद्धतीनं एक संघपणे राहून पुढचा जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी या ठिकाणी आपल्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं एक या निमित्तानं सांगतो, ज्या ताकदीनं ज्या आशेवर तुम्ही मतदान ताईंना केलं, अकरा हजाराचं लीड या ठिकाणी ताईंना दिलं, नक्कीच ताई पंढरपूरचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. मायबाप जनतेने दिलेला आशीर्वाद या ठिकाणी वाया जाणार नाही, सर्वसामान्यांसाठी काम केलं जाईल अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी सर्वांच्या वतीने देतो. आणि दादा, ये तो अभी झाकी है, अजून आपल्याला लांबपर्यंत जायचं आहे आणि त्यासाठी आम्ही कायम त्यांच्याबरोबर ठामपणाने उभा राहू अशा प्रकारचं अभिवचन देतो आणि सर्व जनतेचा खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो की तुम्ही ठामपणाने आमच्या मागे राहिला, कुठल्याही भूलतापाला बळी पडला नाही, दमदाटीला बळी पडला नाही आणि तुमचे आशीर्वाद असेच ठामपणाने आमच्या मागे राहो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
रेकॉर्ड ब्रेक विजय, रेकॉर्ड ब्रेक. मी सगळ्यांना विनंती करणार आहे की या विजयामध्ये पंढरपूरच्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलाय. एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून पंढरपूरच्या जनतेचा आपण अभिनंदन आणि आभार मानूया. आणि पंढरपूरच्या जनतेला जे भगीरथ दादांकडनं, प्रणितीताईकडनं काम अपेक्षित आहे, आमच्याकडनं काम अपेक्षित आहे, ते उद्या सकाळपासूनच चालू होईल. आज मी या ठिकाणी तीस रुपयांना सांगतो, कारण जे पस्तीस चाळीस वर्षात ज्या लोकांना करून दाखवता आलेलं आहे ते आपण या ठिकाणी उद्यापासून काम चालू करून पंढरपूर शहरामध्ये कसलीच अडचण शिल्लक राहणार नाही एवढाच या ठिकाणी शब्द देतो. तुमचा मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की तुम्ही सगळेजण थोरला भाऊ, लहान भाऊ, वडीलधारी मंडळी म्हणून असल्या कठीण काळात देखील तुम्ही या ठिकाणी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभारला आणि तुमच्यामुळेच हा विजय झाला. त्यामुळे प्रेक्षक सगळ्यांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी नागेश काकांना विनंती करतो की नागेश काकांनी बोलावं.
सर्व मतदार बंधू बहिणी आणि पूर्वी काय प्रणितीताई भालकेला तुम्ही भरघोस मतानं अकरा हजार एकशे छत्तीस मतानं तुम्ही मतांकी दिलं. तुमचा ही विजय माझा नसून तुमचा आहे. आणि मी मागच्या भाषणात बोललो होतो, तुम्ही उचलून कोणाला दिले मित्रांनो, त्याचा अर्थ कधी वेगळा काढला, सत्ता उचलून आणली, ही दाखवायचं तुम्हाला. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
हा विजय हा ऐतिहासिक विजय आहे.
हा विजय सर्वसामान्य जनतेचा, गोरगरीब कष्टकऱ्यांचा आहे आणि हा विजय खऱ्या अर्थाने पंढरपूर शहरातील नागरिकांचा असल्यामुळं आणि भारत नाना भालके यांच्या कृपा आशीर्वादाने हा विजय झाला असल्यामुळं हा विजय मी सर्वांच्या अनुमतीने आणि विनंतीने हा विजय पंढरपूर शहरातील नागरिक आणि भारत नाना भालके यांना मी समर्पित करतो. आणि याच्या पुढे आपण सर्व नागरिक पंढरपूर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहून त्या पंढरपूर शहराचा खऱ्या अर्थाने चेहरा मोहरा बदलण्यासाठी जरी आपली संख्या कमी असली तरी सुद्धा नेटाने आपण काम करू आणि या पंढरपूरमध्ये पुन्हा एकदा मोठ्याने परिवर्तन करू.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अकरा हजार लीडने येणारा उमेदवार पंढरपूर शहरातील प्रत्येक प्रभागांमधल्या सामान्य माणसाचा उमेदवार म्हणून आज आपल्या समोर उभा आहे. आदरणीय नानांच्या वरती प्रेम करणारी लोकांचा हा विजय आहे. आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आमचे सर्व सहकारी यांचं मी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि ताईंनी जे शब्द दिलेत आपल्या पंढरपूर शहरासाठी आणि विकासासाठी ते पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांच्या साहेब सोबत असू हा एक शब्द देतो. आणि येणारी प्रत्येक निवडणूक अशाच पद्धतीने आम्ही सर्व मिळून लढू आणि जिंकू आणि भगीरथ दादांना या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व मिळून साथ देऊ आणि एकामेकाच्या हातात घालून अशाच निवडणुकाला सामोरं जाऊ आणि निवडून येऊ एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
ब्रह्मांड नायक विठ्ठल रखुमाईच्या चरणी लीन होते. आदरणीय भारत नानांना स्मरून तमाम मायबाप जनतेला वंदन करते. खऱ्या अर्थानं मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की हा विजय कुठं एकट्या प्रणिता भालकेचा नाही तर तमाम पंढरपूरकरांचा आहे. नानांच्या पाठीमागं मला कधी तुम्ही सगळ्यांनी एकटं पडू दिलं नाही आणि खऱ्या अर्थानं हा विजय जो आहे तो स्वाभिमानी पंढरपूरकरांचा आहे. त्याचबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून लढलेल्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहर असू द्या, ग्रामीण असू द्या, मंगळवेढा शहर असू द्या, ग्रामीण असू द्या, पंढरपूरच्या कवटोळीच्या पासून ते मंगळवेढ्याच्या पडळकरवाडीच्या टोकापर्यंत प्रत्येक कार्यकर्त्यांना माझ्यासाठी इथं लढा उभारलेला आहे आणि हा जो विजय आहे आहे तो मी सर्व पंढरपूरकर आणि तसंच माझ्यासोबत काम करणाऱ्या तमाम माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करते. आदरणीय नानांना समर्पित करते. नानावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक वडीलधारी माणसाला माझ्यावर विश्वास ठेवून कुठेतरी समोर न येता सुद्धा माझ्या पाठीवरती भक्कमपणे आशीर्वादाचा हात ठेवणाऱ्या प्रत्येक ज्ञात अज्ञात व्यक्तीला हा माझा विजय समर्पित करते. आणि उद्यापासून तुमची लेक म्हणून, तुमची सेवक म्हणून चोवीस तास तुमच्या सेवेसाठी मी सक्षम आहे हा शब्द मी तुम्हाला देते. भालके कुटुंबावर तुम्ही जे आम्हाला प्रेमाने आशीर्वाद दिले ते खरंच न विसरण्याजोगं आहे. मी आयुष्यभर तुमच्या या गोष्टीसाठी ऋणी राहीन. मी कुणावर टीका करायला आलेली नाही. मी अर्ज भरल्याच्या दिवशी पण मी सांगितलं होतं की जे माझ्यासोबत निवडून येतील ते पण माझेच आहेत आणि जे समोर निवडून येतील त्यांच्या सोबत राहून पंढरपूरच्या विकासासाठी, तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच उमेदवार तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर तत्पर राहू हा शब्द मी तुम्हाला देते. आणि परत एकदा तुमची लेक म्हणून तुमच्या पदराखाली मला घेतल्याबद्दल मी तुमचा आभार आभार व्यक्त करते. आणि परत एकदा हा विजय आपल्या सर्वांचा आहे, तर तुम्हाला सगळ्यांना देखील मी या विजयाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, लोकनेते भारत नाना भालकेंचा, लोकनेते भारत नाना भालकेंचा. ए प्रिन्स चार्ल्स, पंढरपूरची तुला गर्दी बघायची होती ना, पंढरपूरच्या का पुण्याच्या घरात एकदा येऊन बघ. आत्मीयता काय असते, प्रेम काय असतं, जिव्हाळा काय असतो, एकदा येऊन बघ. माझा बाप तू निवडणुकीत काढला, आज तुला रात्रभर माझा बाप झोपेत दिसेल.
अरे हे निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जावा म्हणून पहिल्या दिवसापासून सांगत होतो, पण कधी माझ्यावरती, काकांवरती, दिलीप बापूवरती, अनिल दादावरती, कधी माझ्या पत्नीवरती खालच्या पातळीला टीका केली, आम्ही सहन केली. पण हयात नसताना माझ्या वडिलांच्या वरती टीका करत असताना तू तुझी नैतिकता जरी सोडली असेल तर आम्ही नैतिकता सोडली नाही. आणि त्या दिवशी सांगितलं होतं बंधूनो, या गाडीचा आणि टोपीचा हाबडा तुला ह्या जन्मात एकवीस ला पोटनिवडणुकीत रणांगणात पळून गेला, चोवीस ला देखील येतो येतो म्हणून पळून गेला. मला या शिवतीर्थावर तुला खुला होणार. दोन हजार पंचवीस ला चार वर्ष तुझ्याकडे, तू तुझ्या बाप जात्याची खरी औलाद असेल तर एकोणीस ला हा विजय हा विजय एक दोन तीन नाही अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी दिलाय. आणि म्हणून बंधूंनो, मला तुम्हाला सन्मानपूर्वक आवर्जून सांगायचा, पाच वर्षाच्या प्रतिकूल परिस्थितीत या परिवारातला तमाम इथला माझे मायबाप, वडीलधारी मायबाप, तरुण सहकारी या गुलालासाठी तिष्ठत होता. गुलालाची मनामध्ये खंत होती, पण भारतनारांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, पाठिंब्यानं आज पडलेला गुलाल, या गुलालाच्या आणि भारतनारांची शपथ घेऊन सांगतो, भविष्य काळात ताई तिथे जर गुलाल घेतला नाही तर भारतनाराच्या त्या ठिकाणी आणि मला या पाच वर्षाच्या काळात इथल्या तमाम मायबाप त्याला वडील झाल्यानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं मी या प्रतिकूल परिस्थितीत अनेक त्या ठिकाणी माझ्यावरती आरोप झाले. कुणी सांगितलं भालके संपले, आणि तुझ्या बापाला भालके त्या ठिकाणी संपत नाही. आणि म्हणून मी इथल्या पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवेढा तालुक्यातल्या देखील पंढरपूर मधली निवडणूक झाली बंधूंनो, इथं गप्प वाटलं, मंगळवेढ्याला आला आणि मंगळवेढ्याला काय म्हणला, पंढरपूरच्या निवडणुकीचा विजय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. ही तुझा काळा दगड आणि ही तुझी पांढरी रेघ.
नुसत्या पंढरपूरचा गुलाल नाही तर मंगळवेढचा देखील गुलाल त्या ठिकाणी घेऊन आलो. आणि इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, पण बंधूनो खऱ्या अर्थानं अंतकरणपूर्वक ऋणपूर्वक कुणाचं ऋण व्यक्त करायचं असेल तर भगीरथ या पाच वर्षात लढला, त्या लढायला बळ इथल्या खऱ्या अर्थानं उपस्थित माझ्या बायबाप तरुण सहकार्यांनी, माता भगिनींनी आणि सहकार्यांनी दिलं. माझा बाप खऱ्या अर्थानं आज जिवंत ठेवण्याचं काम तुमच्या संघर्षानं, स्वाभिमानानं, तुमच्या लढाईनं, तुमच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची निष्ठा, प्रेम काय असतं हे खऱ्या अर्थानं भारत जणांना जिवंत ठेवण्याचे काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामुळे तुमच्या अंतःकरणात, तुमच्या त्या ठिकाणी या केलेल्या कामात भगीरथ भालके आणि भालके कुटुंब कधी त्या ठिकाणी उतराई होऊ शकत नाही. पण या पुढच्या प्रिन्सला आणि त्याच्या बगल बच्चाला सांगणार, अकरा हजाराहून अधिक मताधिक्य पंढरपूर शहरातल्या मायबावल्यांनी, माझ्या मायबाप जनतेने दिलंय. इथून पुढे तर त्या ठिकाणी सूडबुद्धीचं राजकारण करायचं बंद कर. कारण बंधूंनो, इलेक्शन मध्ये त्या ठिकाणी सरकार माझा म्हणून हाताशी धरून एक गुन्हा केला, दुसरा त्या ठिकाणी केला. काल परवा तुम्हाला सांगायचा, प्रिन्स चार्जच्या घरातल्यानी माझ्यावरती तिसरा गुन्हा दाखल केलाय. काय केला? त्यांची त्या ठिकाणी मी यांची उतारे दाखवले, यांचा भ्रष्टाचार दाखवला आणि गुन्हा दाखल करतोय. आणि उद्यापासून तुझ्या या चाळीस वर्षाचा पापाचा घडा पंढरपूर शहरातल्या तमाम मायबाप जनतेला पुराव्यानिशी जसं त्या ठिकाणी शिवतीर्थावरून दाखवलं, फक्त तुला माझं एवढंच सांगणार, सूडबुद्धीचं राजकारण करू नको. एकदा मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर गुन्हा दाखल केलं, काय केलं? आबरू नुकसानीचा माझ्यावरती गुन्हा दाखल केला. अरे तुला जेवढी थोडी थोडी आबरू राहिली ती या निवडणुकीत अकरा हजार एकशे छत्तीस मतानं मताधिक्य दिल्यावर तुला आबरू तर शिल्लक आहे का एकदा तपास. आणि मग उद्यापासून प्रणिता भालके आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बंधून, कारण या भगीरथ भालकेंनी इथल्या मायबाप जनतेला शब्द दिला की प्रणिता भालके आणि निवडून गेलेले सर्व सन्माननीय नगरसेवक काम करायला सक्षम आहेत. तिच्या निर्णयात, तिच्या कोणत्याही त्या न्याय त्या ठिकाणी नगरपालिकेच्या अधिकारात भगीरथ भालके त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही. पण प्लीज तो त्या ठिकाणी सूडभावनेनं जर त्या ठिकाणी आला तर भारत नानांचे रक्त आहे जशा तसे त्या ठिकाणी उत्तर द्यायला मागे पुढे त्या ठिकाणी बघणार नाही. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना, मतदार बंधू भगिनींना मनापासून अंतकरणापासून मी धन्यवाद देतो. आपण टाकलेला विश्वासाला पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही नगरपालिकेच्या तमाम मायबाप जनतेला अंतकरणपूर्वक धन्यवाद देत असताना तुम्ही टाकलेल्या विश्वासाला किंचित भर देखील तडा जाऊ देणार नाही. या भारत नानांना स्मरून त्या ठिकाणी अभिवाचन तुम्हाला देतो. आणि परत एकदा सांगतो, तू ये, घरातला कोणी ये, रिंगणात मात्र पळून जाऊ नको. वाट बघतोय, रिंगणात मात्र पळून जाऊ नको. त्या ठिकाणी मग खोडवं निडवं कोणी येऊ दे. आणि मला तमाम इथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन करायचं आहे की पोलीस प्रशासनाला, कारण पाच वर्षात आपण पराभव देखील संयमानं पचवला, त्यामुळे विजय देखील आपल्याला भारत नानांची शिकवण आहे. संयमानं शांततेत त्या ठिकाणी घेऊया. आणि तुम्ही बऱ्याच जण त्या ठिकाणी म्हणत होता दंड सत्ता, अरे दंड यासाठी आहे, दंड यासाठी ठेवलाय, त्याला रिंगणात तर येऊ द्या. आल्यावर त्या ठिकाणी दंडाचं बघतो, बाकी या टोपीची या दाढीची तुला कळायला ही दंड त्या ठिकाणी जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तरुण सहकाऱ्यांना, वडीलधाऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना एक नम्र आवाहन आणि विनंती करतो की आपण पराभव देखील शांततेत पचवले, आपण विजय देखील शांततेत सन्मानात त्या ठिकाणी पोहोचवून इथल्या कुठल्या माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होऊ देता ग्रामीण भागात आलेल्या आपल्या घरापर्यंत शांततेत संयमानं त्या ठिकाणी जाऊया. आणि इथून पुढचा गुलाल जिल्हा परिषद, पंचायत समिती काय असू द्या, आपलाच असेल, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. आलेल्या सर्व पंढरपूर नागरिकांचं त्या तीर्थपत्र आखीच्या वतीनं सगळ्यांचं मनापासून सगळ्याला शुभेच्छा शुभेच्छा आणि धन्यवाद. आणि असंच भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो. अरे अरे सुना.
सगळ्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासक आहेत त्यांना सहकार्य करा आणि गावाकडे जात असताना जसे नागाचं आव्हान होतं त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने सगळ्यांना आव्हान आहे, नीट व्यवस्थित जावा.